महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात ऑक्टोबर महिन्यापासून ऊस कापणीचा हंगाम सुरू होतो. दरवर्षी कापणीच्या हंगामात महाराष्ट्राच्या मराठवाडा भागातील भूमिहीन तसेच अल्पभूधारक शेतकरी मोठ्या प्रमाणात कोल्हापुरात दाखल होतात. 6 महिने चालणाऱ्या या ऊसतोडीच्या हंगामात हे भूमिहीन तसेच अल्पभूधारक स्थलांतरित ऊसतोडीच्या कामावर कामगार म्हणून खपतात. या दरम्यान ही मंडळी कोल्हापुरात आपला तात्पुरता निवारा देखील उभारतात. ऊसतोडणी हे अतिशय कष्टाचे काम. ऊसतोड कामगार दिवसाचे सुमारे 15 तास जीवतोड काम करतात आणि त्यांना मिळतात केवळ 320 रुपये. कामाच्या ठिकाणची परिस्थिती देखील अत्यंत हलाखीची असते. आसपास ना आरोग्य ना स्वच्छतेच्या सुविधा. रोजगाराचा दुसरा मार्ग नसल्याने अशा विपरीत परिस्थितीत त्यांना कष्ट करणे भाग पडते.
कष्ट भरपूर अन मोबदला कमी असता तुम्ही ऊस तोडायला का जाता? गावात राहून शेती का करत नाही? यावर ते म्हणतात, गावात राहून काय करणार? आता तुम्हाला इथे पाणी दिसतंय, पण मे महिन्यानंतर पाण्याचा एक थेंबही सापडणार नाही.
मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात भीषण दुष्काळी परिस्थिती आणि सिंचन सुविधांचा टोकाचा अभाव असल्यामुळे तेथील शेतकरी आपल्या शेतात वर्षभर लागवड करूच शकत नाही. पोटापाण्यासाठी त्यांना स्थलांतर करणे भाग असतं. दुष्काळी परिस्थितीमुळे त्यांना घर सोडावं लागतं.
जेव्हा कधी पाऊस पडला तरी पाणी लगेच वाहून जाते. पाणी अडवायची, त्याला धरून ठेवण्याची आणि त्याचा साठा करण्याची कोणतीही व्यवस्था, जसे बंधारे म्हणा की तलाव म्हणा, येथे नाहीत. येथील सिंचन व्यवस्थेची परिस्थिती अतिशय वाईट आहे. यामुळे या भागातील बेरोजगारीत सतत भर पडत आहे. याच कारणांमुळे गावातील बहुतेक लोक रोजगारीसाठी शहरात जातात. काही गावात दुसऱ्यांच्या शेतात मजुरी करतात, तर बरेच जण ऊसतोड कामगार म्हणून काम करतात. पुढच्या काही महिन्यात तुम्हाला इथे तरुण फार सापडणारच नाहीत. फक्त म्हातारे कोतारे आणि लहान मुलं दिसतील. बाकी सगळे स्थलांतरित होणार.
भारतातील सर्वात महत्त्वाच्या नगदी पिकांपैकी ऊस पीक हे एक आहे. शेतातील तोडलेला ऊस साखर कारखान्यात नेला जातो. तेथे त्यावर प्रक्रिया करून रस, मळी, चोथा आणि चिपाड वेगळे केले जातात. ऊसाचा रस साखर बनवण्यासाठी वापरला जातो आणि चिपाडाचा वीज निर्मितीमध्ये उपयोग होतो, तर चोथा खत म्हणून वापरला जातो. मळी, जो ऊसाचा एक उपपदार्थ आहे, याचा वापर साधारणतः इथेनॉल निर्मितीसाठी होतो. ऊसाच्या प्रत्येक उपपदार्थाचा प्रत्येक भाग वापरला जातो.
पण ऊस पिकवायला मोठ्या प्रमाणात पाणी लागतं. ऊसाची पूर्ण वाढ व्हायला 12 ते 15 महिने लागतात आणि प्रति 1 किलो ऊसासाठी 300 लिटर पाणी लागतं. ऊसाचे उत्पादन करणाऱ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र आघाडीवर आहे. 2021 ते 22 या हंगामात राज्यात 137 लाख टन साखरेचे उत्पादन करतं, जो आतापर्यंतचा सर्वात मोठा विक्रमी आकडा आहे. महाराष्ट्र हे एकटे राज्य थायलंड आणि ऑस्ट्रेलियासारख्या देशांपेक्षा जास्त ऊस उत्पादन करतं. भारतातील जवळजवळ 5 करोड लोकांसाठी साखर उद्योग हा उपजीविकेचा एक प्रमुख साधन आहे.
मैं अभी 27 साल से शुगर केन फैक्ट्री को देता हूँ।
मी गेल्या 27 वर्षांपासून कारखान्यांना ऊस पुरवत आहे.
हम एनवायरमेंटल प्रॉब्लम को टैकल करके कुछ तो बढ़ता है, लेकिन क्या हो रहा है, इकोनॉमिक भी बढ़ रहा है, उसका खर्चा बढ़ रहा है, लेबर कॉस्ट बढ़ रहा है, फर्टिलाइजर का तो दुगना हो गया है।
पर्यावरणीय समस्यांशी झुंजून ज्या प्रमाणात आम्हाला ऊस पीक मिळते ते त्यात केलेली गुंतवणूक फेडण्यासाठी पुरेसे नाही. मजुरीचा दर वाढला आहे आणि खताचे भाव दुप्पट झाले आहेत. आम्हाला करावी लागणारी गुंतवणूक ज्या प्रमाणात वाढली आहे त्या प्रमाणात आमच्या ऊसाला किंमत मिळत नाही.
लेकिन जिस रेशो में लेबर, फर्टिलाइजर रेट और बाकी का जो लगता है खर्चा, तो पूरा बढ़ गया है। ऐसा
ऊस पीक हे शेतकऱ्यांना एक रास्त आणि किफायतशीर भाव म्हणजे FRP देण्याची हमी देतं. हा भाव सरकार ठरवते आणि साखर कारखान्यांना ऊसाचा पुरवठा झाल्यावर शेतकऱ्यांना तो देणे अनिवार्य असते. FRPच्या माध्यमातून मिळालेला पैसा शेतकऱ्यांना त्यांच्या लागवडीवर झालेला खर्च भरून काढण्यास मदत करतो. परंतु वाढणाऱ्या किमती आणि FRP वाटपाच्या पद्धती यामुळे काही समस्या निर्माण झाल्या आहेत.
शुगरकेन का रेट बढ़ना चाहिए, FRP बढ़ना चाहिए।
ऊसाचा दर आणि FRP वाढलाच पाहिजे.
आप FRP तो कम से कम one time में दीजिए, क्यों जो भी हमको साल में लगता है हमको कर्जे से ही पैसा मिलता है और उसका ब्याज वो सब वगैरह दे के है ना, हमारे हाथ में ऐसा ज़्यादा कुछ नहीं।
किमान आम्हाला FRP एकाच हप्त्यात दिला जावा. सध्या आम्हाला ऊस तोडणीनंतर एक महिन्याने पैसे मिळतात. तोपर्यंत आम्हाला आमच्या पिकासाठी पैसा कर्जाने घ्यावा लागतो आणि त्यावरचं व्याज भरल्यानंतर हातात फारसा पैसा शिल्लक राहत नाही.
अभी शुरू है, उसमें ज़्यादा कुछ नहीं बचता।
स्वाभिमानी शेतकरी संघटना, Centre of Indian Trade Unions यांसारख्या संघटना FRPच्या प्रक्रियेमध्ये सुधार, मजुरीमध्ये वाढ आणि कामाच्या पद्धतीत सुधारणा या मागण्यांकरीत शेतकऱ्यांच्या बाजूने पुढे आल्या आहेत.
FRP दोन टप्प्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो बेकायदेशीर आहे असं वाटतं त्या सगळ्यांनी हात वर करून या ठरावाला मान्यता द्यावी. दादा सूचित करण्याचा
ऊसाची मागणी वाढणार हे निश्चित आहे. 2022च्या नोव्हेंबरमध्ये केंद्र सरकारने ऊस आधारित कच्च्या मालापासून तयार होणाऱ्या इथेनॉलच्या दरवाढीस संमती दिली आहे. हा निर्णय इथेनॉल मिश्रित पेट्रोलचे उत्पादन वाढवून आयातीत कच्च्या तेलावरील देशाचे अवलंबित्व कमी करण्याच्या भारताच्या योजनेचा भाग आहे. यामुळे महाराष्ट्रातील अनेक साखर कारखाने इथेनॉल उत्पादन परवान्यासाठी अर्ज करण्यास पुढे सरसावले आहेत.
आज पानी का रेशो देखें हम, हमारे अभी फरवरी के बाद हमारे बीड जिला के 600 विलेज को टैंकर से पीने को पानी देना पड़ता है।
आपण बीडमधील पेयजल वापराचे प्रमाण पाहिले तर फेब्रुवारीनंतर बीड जिल्ह्यातील 600 गावांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो.
हमारे आज 9 फैक्ट्री समझो, शुगर फैक्ट्री 9 फैक्ट्री ने चालू 9 फैक्ट्री ने इथेनॉल का प्रोजेक्ट लगाया।
इथे 9 साखर कारखाने आहेत. जर इथल्या साखर कारखान्यांनी इथेनॉल उत्पादन सुरू केले तर प्रत्येक कारखाना त्या 600 गावांना पुरवण्यात येणाऱ्या पाण्याहून जास्त पाणी एकटाच वापरू लागेल.
600 गांव में जितना टैंकर से पानी पीने को देते हैं ना, उससे कई गुना ज्यादा एक फैक्ट्री को इथेनॉल बनाने के लिए पानी लगेगा। समझो पीने का पानी का रेशो देखो, इधर 9 फैक्ट्री को, एक फैक्ट्री को
पेयजल वापराचे प्रमाण तुम्ही बघितले तर 9 नाही, फक्त एक कारखाना त्याहून 3 पट अधिक पाणी इथेनॉल उत्पादनासाठी वापरेल.
600 गांव को पानी जब हर दिन पीने को लगता है, उससे 3 गुना ज्यादा इथेनॉल बनाने के लिए एक फैक्ट्री को लगेगा।
यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कधीच सुटणार नाही.
और ये सब पानी पीने का जो ये समस्या है उसमें हल नहीं हो सकती।
मराठवाड्यातील पाणी परिस्थिती आणि उपलब्धता लक्षात घेता निदान इथे तरी असे इथेनॉल प्रकल्प उभारणे शहाणपणाचे ठरणार नाही असे मला वाटते.
हमारे मराठवाड़ा में तो वो प्रोजेक्ट मेरे ख्याल से पानी के रेशो के हिसाब से जो अपने पास अवेलेबल जितना पानी है उतने हिसाब से इथेनॉल प्रोजेक्ट लगाना ठीक नहीं।
लोकांना माझं म्हणणं आवडणार नाही. माननीय नितीन गडकरीजी, जे या खात्याचे मंत्री आहेत, आपल्या भाषणातून सांगतात की इथेनॉल उत्पादन प्रकल्प उभारले गेले पाहिजेत, बायोडिझेल वापरले पाहिजे, जैव कचऱ्याचा वापर केला पाहिजे.
अभी ये मैं बात बोलूँगा तो किसी को सही नहीं लगेगी। इथेनॉल प्रोजेक्ट लगाना अच्छा है। माननीय नितिन गडकरी साहब अपने मिनिस्टर है, उस खाते के मिनिस्टर है, वो भाषण में बोल रहे हैं इथेनॉल लगाना चाहिए, बायो डीजल चलाना चाहिए, बायो वेस्ट से वेस्टेज से कुछ चलना चाहिए।
हा विचार चांगला आहे, पर्यावरणाच्या दृष्टीने आणि तयार होणाऱ्या कचऱ्याच्या दृष्टीने.
वो बात सही है उनकी environment के लिए, वेस्टेज मटेरियल के लिए, लेकिन उसका पानी का यूज तुम कैसा करेंगे, पानी का डेवलप वाटर मैनेजमेंट उसका कैसा है, ये सरकार कोई भी अभी तक बताई नहीं है।
पण या सगळ्यात पाण्याचा वापर कसा केला जाईल, या प्रकल्पांमध्ये पाण्याचं नियोजन कसं केलं जाईल आणि इथेनॉलचं उत्पादन नेमकं कसं केलं जाईल याबाबत सरकारने आम्हाला काहीही सांगितले नाही.
इथेनॉल कैसे बनाएंगे आप?
ऊस उद्योग काहींसाठी तेजीत आणि फायदेशीर असला तरी मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त प्रदेशात त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात.